बदलापुरातील एका नामांकित शाळेत चिमुरडीवर अत्याचार झाल्याची संतापजनक घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण बदलापुरात संतापाची लाट उसळली आहे. तर या घटनेचा उलगडा कसा झाला हे देखील तितकंच भयंकर आहे. पश्चिम बंगालच्या कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर तिच्याच रुग्णालयात अत्याचार करून अत्यंत निर्दयीपणे तिची हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. या घटनेची दाहकता अद्याप शमलेली नाही तोच आता बदलापुरात दोन चिमुकलींवर अत्याचार झाल्याची चीड आणणारी घटना घडली आहे. सात दिवसांपूर्वी ही घटना घडली असून त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नव्हती. त्यानंतर या प्रकरणी हलगर्जीपणा दाखवलेल्या संबंधित वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्यात आलेली आहे. तसेच शाळा प्रशासनाने शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका आणि मुलांची ने-आण करण्याची जबाबदारी असणाऱ्या दोन सेविकांचे निलंबन केलेले आहे. ही घटना तेव्हा समोर आली जेव्हा अत्याचार झालेल्या एका चिमुरडीने आपल्या आईकडे त्रास होत असल्याची तक्रार केली. जेव्हा डॉक्टरांनी या चिमुरडीला तपासले तेव्हा त्यांनाही धक्काच बसला. तर आपल्या अवघ्या साडेतीन वर्षाच्या लेकीसोबत नेमकं काय घडलं हे ऐकताच पालकांच्या पायाखालची जमीनच सरकली. बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी ही घटना घडली असून आता या घटनेची अखेर दखल घेण्यात आलेली आहे. याबाबत सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केलेली दिसली. या पोस्टमध्ये हा संपूर्ण प्रकार कसा उघडकीस आला याबद्दल सांगण्यात आलेलं आहे. सध्या ही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ए आई, मला शूच्या जागी मुंग्या चावत आहेत, हे वाक्य एका तीन वर्ष आठ महिन्याच्या मुलीचं आईने दवाखान्यात नेल्यावर कळालं की शाळेतल्या अक्षय शिंदे नावाच्या दादाने चिमुरडीच्या अजाणतेपणाला त्याच्या वासनेचं बळी बनवलं. बदलापुराच्या या शाळेचं नाव आदर्श विद्यालय. शाळेचे ट्रस्टी अर्थातच पदाधिकारी नेते. आरोपी हा हिस्ट्री शीटर म्हणजेच एक अट्टल गुन्हेगार असल्याची माहिती मिळते.
मग तरीही त्याला संस्थेवर का ठेवलं कामाला? तो पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून? या घटनेत एकच नाही तर जास्त मुली पीडित आहेत. आरोपीचा हिंस्रपणा इतका भयानक की पीडित चिमुरडीच्या आतड्यांपर्यंत दुखापत झालेली आहे. इतकी जुनी आणि कधीकाळी राम पातकरांसारख्या ज्येष्ठ भाजप नेत्याने अध्यक्षपद भूषवलेली संस्था असूनही संस्थेत साधे सीसीटीव्ही काम करत नाहीत. संबंधित मुलीचं मेडिकल पालकांनी करून घेतलं. शाळेने तक्रार मिळूनही तोंड बंद ठेवलं होतं. हा काय प्रकार आहे? माणूसपणाची लाज वाटायला हवी. निर्घृण, पाशवी आणि अमानवी. बाकीही अनेक डिटेल्स आहेतच. या घटनेचे पडसाद बदलापुरात उमटताना दिसत आहे. ज्या शाळेत ही घटना घडली त्या शाळेसमोर शेकडो पालकांचा जथ्था लोटला आणि जोरदार आलोन आंदोलन करण्यात आलं. तसेच बदलापूर रेल्वे स्थानकात लोकांनी रेल्वे रुळावर आंदोलन करण्यात सुरुवात केली. जोपर्यंत ना न्याय मिळत नाही तोपर्यंत हटणार नाही असं सांगितलं. तसेच आज बदलापुरात कडकडीत बंद देखील पाळलेला आहे. रिक्षा, दुकानं बंद ठेवण्यात आली आहे. त्यामुळे सध्या बदलापुरात तणाव वाढताना दिसत आहे. पण या घट अशा घटनांमुळे मुलींची मानसिकता खचत चाललेली आहे. हे जर असेच चालू राहिले तर भारताला स्वातंत्र्य मिळाले आहे, पण मुलींना खरंच स्वातंत्र्य आहे का?